नमस्कार मंडळी, मी प्रिया आणि स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एकदम युनिक, एकदम वेगळा असा नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत, जी की लहान मुलांसाठी किंवा तुम्ही जर आता सुट्ट्या लागल्यात, प्रवास करणार आहात तर तुम्हाला प्रवासात काहीतरी थोडंसं वेगळ्या चवीचं घेऊन जायचं आहे, तर अशा वेळेसाठी ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी आपण बनवलेली आहे अर्धी वाटी तांदळाच्या पिठापासून. तर तुम्ही ह्या टेक्स्चर बघू शकता कसं आपले झालेले आहेत, एकदम लुसलुशीत आणि मऊ ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे कुठल्याही एका वाटीचं प्रमाण तुम्ही सेट करून घ्या, म्हणजे तुमची रेसिपी चुकणार नाही. तर एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. ओवा हा पचनासाठी उत्तम असतो, त्यामुळे तो तुम्ही नक्की घाला. आणि त्याच्यासोबतच आपण घालणार आहोत दोन चमचे कसुरी मेथी. जर तुम्हाला कसुरी मेथीचा फ्लेवर आवडत नसेल किंवा नसेल घालायची तर या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आता चवीप्रमाणे मी मीठ घातलेलं आहे. आता कसुरी मेथी आणि ओवा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा असेल तर घाला, आवडत नसेल तर नाही घातला तरीसुद्धा हा नाश्ता खूप चवीचा बनून तयार होणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी पळी तेल, म्हणजे साधारण हे दोन टेबलस्पून तेल असेल. तर हे तेल अशा पद्धतीने घातल्यामुळे आपल्या पुऱ्या हे एकदम मऊ लुसलुशीत बनून तयार होतात, त्यामुळे तेल नक्की घाला. तर आपल्याला ह्या संपूर्ण मिश्रणाला ह्या पाण्याला उकळी आणायची आहे. तर बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर सेम वाटीने, ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला हे संपूर्ण मिश्रण एकदम झटपट असं एकजीव करून घ्यायचं आहे व ह्यातल्या संपूर्ण गाठी ह्या फोडून घ्यायच्या आहे. तसं तर मार्केटमध्ये तांदूळाचं पीठ हे एकदम इझिली मिळून जातं, पण जर तुम्हाला घरात करायचं असेल तर तुम्ही तांदूळ हे स्वच्छ धुवून त्याला फॅन खाली वाळवून हे गिरणीतून दळूनसुद्धा आणू शकता. अशा पद्धतीने बघू शकता आपण संपूर्ण पिठातल्या ह्या गाठी फोडून घेत आहोत व ह्या ठिकाणी गॅस एकदम लो ठेवायचा आहे आणि ही संपूर्ण प्रोसिजर आपल्याला एकदम लो गॅसवरती करायची आहे. तर बघू शकता आता ह्या पिठातल्या संपूर्ण गाठी ह्या फुटून तयार झालेल्या आहे. आता आपल्याला ह्या पिठाला वाफ काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा, साधारण पाच मिनटं आपल्याला हे झाकण ठेवून वाफ काढण्यासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता पाच मिनिटानंतर आपल्या मिश्रणाला छान अशी वाफ बसलेली आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
तर ह्या स्टेजला मिश्रण खूप गरम असतं, त्यामुळे अशा पद्धतीने हाताला थोडंसं तेल किंवा पाण्याचा हात करून आपल्याला हे मिश्रण असे थोडेसे पसरवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे लवकर थोडेसे कोमटसर होईल. आता मिश्रण हात लावायजोगं कोमटसर झालेलं आहे. हाताला तेल लावून घ्यायचं किंवा नाही लावलं तरीसुद्धा चालणार आहे, पण तांदळाचं पीठ थोडंसं हाताला चिकटतं, त्यामुळे हाताला तेल लावून घ्या, जेणेकरून ते हाताला चिटकणार नाही. आता ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. पीठ आपल्याला छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ मऊ केल्यामुळे आपल्या पुऱ्या ह्या फाटणार नाही, त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. छान दोन ते तीन मिनटं आपल्याला हे पीठ एकदम मऊसूत न चिरणारं असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ किती मऊसूत बनून तयार झालेलं आहे. आता ह्या याच्यामधून आपल्याला पुरीच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर संपूर्ण गोळे सुरुवातीलाच बनवून ठेवा. त्यानंतर बघू शकता पोलपाटाला पीठ न लावता सुद्धा आपण ह्या पुऱ्या अगदी व्यवस्थित लाटू शकतो. आपलं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण एकदम योग्य आहे, त्यामुळे आपल्या ह्या पुऱ्या अजिबात फाटत नाहीयेत. आता अशा पद्धतीने तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदा किंवा तांदळाचं पीठच लावून ह्या पुऱ्या लाटू शकता. एकदम थोडंसं मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता आपल्या अशा पद्धतीने पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता तांदळाचं पीठ थोडंसं फाटतंच, मग कडा तुम्हाला ओबडधोबड दिसत असतील तर तुम्हाला एखाद्या झाकणाच्या किंवा वाटीच्या सहाय्याने ह्या पुऱ्या कापून घ्यायच्या असेल संपूर्ण एका आकाराच्या, तसं सुद्धा तुम्ही करू शकता. आता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं, पुऱ्याला तळतो तसंच तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ही पुरी टाकून घ्यायची आहे. टाकल्यानंतर सुरुवातीला त्याला टच करायचं नाही, साईडने असं तेल सोडायचं आणि लगेचच ही पुरी पलटून घ्यायची आहे. अर्ध्या मिनिटातच ही पुरी तळून तयार होते, जास्त वेळ तळण्याची गरज पडत नाही कारण पीठ आपण उकडून घेतलेलं आहे. पुरी तळून तयार झालेली आहे, बघू शकता. पण जर तुम्हाला एवढं तेलकट खायचं नसेल किंवा तळलेल्या पुऱ्या खायच्या नसतील, प्रवासात न्यायच्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या पुऱ्या तव्यावरती सुद्धा भाजून घेऊ शकता. ब्रशच्या सहाय्याने तव्याला थोडंसं तेल लावलेलं आहे, त्याच्यावरती पुरी घालून घ्यायची आणि वरून सुद्धा आपल्याला थोडंसं तेल अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला ह्या पुऱ्या छान अशा भाजून घ्यायच्या आहे. पीठ उकडलेलं असल्यामुळे ह्या पुऱ्या भाजण्यासाठी जास्त असा वेळ लागत नाही. तर बघू शकता आता तुम्ही तेलाचा वापर न करता सुद्धा ह्या पुऱ्या बनवू शकता. तर एकदम मऊ लुसलुशीत अशा ह्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहे. तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा आता मुलांच्या सुट्ट्या आहेत तर घरात मुलांना वेगळ्या चवीचा काहीतरी नाश्ता लागतोच, तर अशा वेळेस तुम्ही मुलांना हा नाश्ता बनवून देऊ शकता. बघू शकता हातामध्ये मी घेते तर इतकी मऊ आणि लुसलुशीत ही पुरी बनवून तयार झालेली आहे.
तुम्ही सुद्धा ही वेगळी रेसिपी एकदा घरामध्ये नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडणारी आहे, सोबतच मुलांना पण आवडणारी आहे. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.